जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची मोठी खुशखबर बातमी आलेली आहे. दोन दिवसाआधी यांनी सांगितलं होतं की आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांना लवकरच गोड बातमी येणार असून आता त्या दिवसाची वाट पाहावी लागणार नाही. आता सरकारतर्फे सरसकट कर्जमाफीची घोषणा झाली असून अत्यंत चांगली आणि एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल सर्व शेतकऱ्यांसाठी. बच्चू कडूंनी चार दिवसापूर्वी जे आंदोलन चालू केलं होतं त्या आंदोलनाला आता इथं यश मिळताना दिसत असून मुख्यमंत्र्यांनी आता आपल्याद्वारे पत्राद्वारे हे कळविले आहे की आम्ही लवकरच त्यांच्या ज्या काही मागण्या त्यांच्यावर विचार करू आणि पंधरा दिवसाच्या आतमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेऊन यामध्ये योग्य ते निर्णय आम्ही घेऊ. अर्थातच संपूर्ण सरसकट कर्जमाफीची इथं घोषणा होण्याची शक्यता इथं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता इथं शेतकऱ्यांना नवीन कर्जसुद्धा इथं मिळतील. त्यामुळे आता शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आता येणारा जो काळ आहे निश्चित तुमची इथं चांदी होणार आहे आणि तुम्हाला सरकारतर्फे इथं थोडीफार काय होईना पण मदत नक्कीच मिळेल. तर हे जो काही पत्र दिलेलं आहे बच्चू कडूंना, यामध्ये आपण थोडक्यात वाचूया काय मुद्दा टाकलेला आहे. तर आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने मी खालीलप्रमाणे आश्वासन देत आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी पंधरा दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येईल तथा थकीत कर्जदाराच्या सक्तीच्या वसुलीचा तिथं जे मुद्दा महत्त्वाचा आहे की वसुलीला इथं स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात येईल. सोबतच दिव्यांगाच्या मानधनातही इथं वाढ करण्याच्या इथं निर्णयाच्या तयारीत आहे. दोन महत्त्वाचे मुद्दे या पत्राद्वारे, हे जे पत्र आहे हे पत्र इथं मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू यांना दिले, त्याच्यानंतर त्यांनी हे आंदोलन थांबवलं आहे की सक्तीची वसुली ती थांबवणार पंधरा दिवसाच्या आतमध्ये. इथं जे पंधरा दिवसाच्या आतमध्ये जे मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात येईल, या बैठकीच्या निर्णयामध्ये हा सर्वात मोठा निर्णय राहील की शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ होणार आहे. सोबतच जे कर्ज वसुली सध्या सुरू आहे यामध्ये जे काही काही बँकातर्फे नोटीस येत आहे तर ते सक्तीचं न करता इथं त्यांना थोडंसं कुठं ना कुठं एक शेतकऱ्याला आधार मिळणार आहे. तिन्ही पक्षाच्या वतीने इथं जाहीरपणे सांगितले आहे की आम्ही जो काही निर्णय घेऊ मंत्रिमंडळामध्ये तो आम्हाला मान्य आहे. त्यामुळेच आता पंधरा दिवसाच्या आतमध्ये इथं जो काही निर्णय येईल तो शेतकऱ्यांसाठी चांगलाच म्हणावा लागेल. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आता कर्जमाफीविषयी अजून जर तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, कारण यानंतर आम्ही या अनुषंगाने जे काही अपडेट असेल ते अपडेट आम्ही नक्की देऊ. आता सर्वात महत्त्वाची बातमी अशी आहे की हे कर्जमाफी तीन लाखापर्यंत होणार, सरसकट होणार की दोन लाखापर्यंत होणार, किंवा यामध्ये दोन हजार नऊपासून काही प्रलंबित आहे किंवा दोन हजार चौदापासून आहे, तर कुठून कुठपर्यंत यावर अद्यापही सरकारने काही स्पष्ट केले नाही. परंतु पंधरा दिवसाच्या आतमध्ये आम्ही निर्णय घेऊ असे सध्या तरी त्यांनी जाहीर केले आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे दोन हजार चौदा पंधरापासून पेंडिंग आहे, तर काही शेतकऱ्यांचे दोन हजार दहापासून अजूनही कर्ज त्यांनी भरले नाही आहे, तर त्यांचेसुद्धा सरसकट माफ होतील का, किंवा यामध्ये काही मर्यादा आहे का, तीन लाखापेक्षा जास्त, पाच लाखापेक्षा जास्त किंवा दोन लाखाच्या आतमध्ये, किंवा अल्पभूधारक शेतकरी असतील का, किंवा यामध्ये मोठ्या प्रमाणात काही जे जास्त शेती आहे ज्यांच्याकडे त्यांनासुद्धा या यांचा लाभ मिळेल का, आणि जे काही थकीत आहे सध्या त्यांच्यावर जे काही वसुलीचं इथं कारवाई चालू आहे ती वसुली थांबेल का, याकडे आता शेतकऱ्याचं लक्ष नक्कीच राहील. आणि सोबतच आता सर्वात महत्त्वाचा इथं प्रश्न असा राहील की कर्ज इथं माफ झाल्याच्या नंतर नवीन कर्ज वाटप हे सुद्धा कितीपर्यंत राहील, याची मर्यादा काय राहील, पन्नास हजार हेक्टरी राहील, एकरी राहील की यापेक्षा जास्त मर्यादामध्ये राहील, या गोष्टीकडे सर्वांचं लक्ष राहणार आहे. तत्पूर्वी काल अर्थातच बच्चू कडू यांनी जे आपलं उपोषण चार दिवसापासून चालू केलं होतं त्याची सांगता झाली. यावेळी मंत्रिमंडळाचे काही नेतेसुद्धा आले होते. त्यांनी मुख्यमंत्र्यांचं जे पत्र आहे हे बच्चू कडूला दिलं आणि जे आश्वासन आहे मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे ते आश्वासन त्यांना वाचूनसुद्धा दाखवलं आणि त्यानंतर बच्चू कडू यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. परंतु आंदोलन मागे घेत असताना बच्चू कडू यांनी एक गोष्ट स्पष्ट सांगितली की आम्ही आपण जे काही आश्वासन देत आहात हे आश्वासन जर पाळले नाही तर आम्ही मंत्रालयात घुसू आणि तिथं येऊन आम्ही आंदोलन करू. तेव्हा सरकारला आता काही करून कर्जमाफी करावीच लागेल. तर शेतकरी बांधवांना तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की शेतकरी कर्जमाफी आता निश्चित झालेली आहे. जवळजवळ फक्त वेळ आहे की मंत्रिमंडळाची बैठक होणे, त्यानंतर पुढची प्रक्रिया पूर्ण होणे. कारण मागील ज्यावेळेस कर्जमाफी झाली होती त्यावेळेस बऱ्याच गोष्टीला इथं अडचणीला सामोरं जावं लागलं होतं की ऑनलाईन करा, प्रत्येकाची आपले अपडेट घ्या, आधार लिंक परत करा, याद्या काढा. तर या गोष्टीला थोडाफार विलंब होऊ शकतो. परंतु सर्वात महत्त्वाचं आहे की अधिकृत घोषणा कधी होणार याकडे आता लक्ष लागलं आहे. कारण की आता पत्राद्वारे इथं कळवलं की आपला जो काही उपोषणाचे चालू आहे हे थांबवा, परंतु मुख्यमंत्री किंवा बैठकीनंतर जी अधिकृत घोषणा होणार आहे यामध्ये सरसकट आम्ही कर्ज माफ करू किंवा दोन लाखापर्यंत किंवा तीन लाखापर्यंत हे अद्यापही जाहीर नाही आहे. तोपर्यंत थोडी वाट पाहावी लागेल. यानंतर जे काही माहिती येईल त्याचा व्हिडिओसुद्धा आम्ही टाकू. आणि सर्वात महत्त्वाचं मध्ये यावेळेस एक महत्त्वाची अट शेतकऱ्यांना इथं ते सांगतील की ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा घ्या लाभ घ्यायचा असेल त्यांनी सर्वात आधी त्यांनी मागच्या वेळेससुद्धा स्पष्टपणे सांगितलं होते कुठल्याही योजनेचा असो, यामध्ये पी एम किसान असो किंवा पीक विमा असो, तर आपल्याला इथं शेतकरी ओळखपत्र काढणे आवश्यक आहे. फार्मर I D आपल्याला आवश्यक आहे. जर ते नसेल तर कदाचित हे जे काही येणार आहे पीक कर्ज संबंधी तर त्या त्यासंबंधीसुद्धा शेतकऱ्यांना अडचणी येऊ शकते. तर ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत शेतकरी ओळखपत्र फार्मर I D अर्थात हे जर काढलं नसेल तर त्वरित करून घ्या, कारण आता कर्ज वाटप तर होणारच आहे. तत्पूर्वी हे जे काही आता मंत्रिमंडळ बैठक होईल यामध्ये जो काही निर्णय घेतील या निर्णयाच्या नंतर लवकरच सर्व शेतकऱ्यांना इथं कर्ज माफ होणार आहे आणि त्यानंतर लगेच कर्ज वाटपसुद्धा होणार आहे. तत्पूर्वी आपल्याला आवश्यक काम म्हणजे इथं ओळखपत्र काढणे आवश्यक आहे. बँकेचा जो खातं आहे आपला तो आधार लिंक करून ठेवणे बंधनकारक आहे, तरच आपल्याला या योजनेचा इथं लाभ मिळणार आहे. तर या संदर्भात काही जर माहिती असेल तर आमच्या चॅनलला देऊन नक्कीच धन्यवाद. जय महाराष्ट्र.